एका शेळीला एका वेताला खर्च किती होतो ह्याच्याविषयी माहिती बघतोय. पहिल्यांदा आपण बघूया की खुराकावरती आपला खर्च किती होतो. तर खुराक हा आपण शेळीच्या वजनाच्या 0.5% देणार आहे. 50 किलो शेळीला 250 ते 300 ग्रॅम खुराक देतो. शेळीचा गाभण काळ जसं वाढेल तसं तसं खुराक आपण वाढवत गेलेलो. 8 महिन्यासाठी आपल्याला सर्वसाधारण 53-54 किलोच्या आसपास खुराक जातो. पर केजीची 32 रुपये किंमत पकडले तर खुराकावरती सर्वसाधारण आपले 1700 रुपये खर्च होतात. तर आता आपण बघूया की ओल्या चाऱ्यावरती आणि सुक्या चाऱ्याला खर्च किती होतो. ओला चारा आपण 4 किलो एका दिवसामध्ये देणार आहे आणि सुका चारा 1 किलो देणार आहे. सर्वसाधारण आपण ओल्या चाऱ्याची किंमत 3 रुपये पकडलेले आहे. 8 महिन्यासाठी सर्वसाधारण 960 किलो आपल्याला ओला चारा जातो. तर ओल्या चाऱ्यासाठी सर्वसाधारण 2880 रुपये आपले खर्च होतात. तर सुक्या चाऱ्याविषयी बघूया. तर आपण दररोज 1 किलो सुका चारा देणार आहे. एका किलोची 7 रुपये आपण किंमत पकडलेली आहे. तर सर्वसाधारण बघा आपल्याला सुक्या चाऱ्यासाठी 1680 रुपये जातात. ओला चारा, सुका चारा आणि खुराकासाठी 6260 रुपये जातात. औषधासाठी 1000 रुपये, कामगारासाठी सर्वसाधारण आपण 8 रुपये एका दिवसासाठी खर्च पकडलेला आहे. लहान करडांसाठी 1000 रुपये खर्च पकडलेला आहे. तर अशा प्रकारे आपण खर्च सगळं पकडलेला आहे. औषधासाठी सर्वसाधारण लमसममध्ये 1000 रुपये पकडलेला आहे. तर अशा प्रकारे आपला खर्च होतो. तर टोटली आपण सगळा खर्च बघणार आहे. लेबर आहे, त्याच्यानंतर औषध आहेत, ओला चारा, सुका चारा, हे सगळा खर्च आहे. तर एका शेळीला सर्वसाधारण 8 महिन्यासाठी आपले 10,180 रुपये जातात. खुराक आहे, ओला चारा, सुका चारा, कामगार, लहान करडे सगळ्यासाठी खर्च पकडलेला आहे. माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.